आणि आता बातमी आहे वाशिममधून. वाशिममध्ये दोन गटात हाणामारी झाल्याची बातमी समोर येते. वाशिममध्ये अगदी क्षुल्लक कारणावरून तुंबळ हाणामारी झालेली आहे, दगडफेक करण्यात आलेली आहे. आता सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे. आपण पाहतोय दोन गटात तुफान हाणी हाणामारी झालेली आहे. वाशिममध्ये क्षुल्लक कारणावरून दगडफेक करण्यात आलेली आहे. पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि पोलिसांनी ही सर्व परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. तर पाहतोय काही काळ तिथे तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. तर वाशिममधली ही बातमी, वाशिममध्ये दोन गटात तुफान हाणामारी झाली, अगदी क्षुल्लक कारणावरून दगडफेक झाल्याची माहिती मिळते. त्याचबरोबर पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच पोलीस त्वरित घटनास्थळी पोहोचले आणि त्याचबरोबर परिस्थिती नियंत्रणात आणलेली आहे. दरम्यान या हाणामारीमुळे, या भांडणामुळे, या दगडफेकीमुळे काही काळ तिथलं वातावरण तणावाचं राहिलं. त्याचबरोबर आपण पाहतोय वाशिममधली ही बातमी, वाशिममध्ये दोन गटात तुफान हाणामारी झाली, क्षुल्लक कारणावरून दगडफेक करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर सध्या तिथे तणावपूर्ण शांतता पसरलेली आहे.